नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी विषयी काही बऱ्याचशा लोकांच्या अडचणी असतात. तर यामध्ये मुख्य अडचण म्हणजे PM किसान सन्मान निधीचे पैसे आपल्या बँक खात्यात जमा होत नाही. यासाठी काही अडचणी म्हणजे आधार कार्ड अपडेट प्रॉब्लेम व किंवा बँकेला आधार कार्ड लिंक नसेल तर ह्या सर्व अडचणीमुळे आपले खाते DBTला लिंक होत नाही. त्यामुळे PM किसान सन्मान निधीचे पैसे आपल्या खात्यात जमा होत नाही. यासाठी 48 तासात आपल्या बँक खात्यात पैसे जमा होतील. त्यासाठी आपण पोस्ट ऑफिस बँक खाते उघडावे, म्हणजे हे खाते आपल्या DBT योजनेला 48 तासात जॉईंट होते. म्हणजे आपले खाते जॉईन झाल्यानंतर लगेच आपल्याला ज्या दिवशी आपल्या PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता लगेच आपल्या खात्यात जमा होईल. मित्रांनो, ही माहिती मी आपल्यासाठी दिली. ही माहितीपासून जर आपल्याला काही फायदा होत असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.